Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कोण अतिक्रमणमध्ये कोण राहतं? सर्वसामान्य गरीब गरजूवंत, त्याला त्या घराची गरज होती.
सर्व गरजू. बरोबर.
निव्वळ त्या घराच्या आशेपोटी माझी सीट पडली. ते आमरेजला आज एवढे पन्नास साठ वर्षे राहतात, तर त्यांची घरपट्टी पण झाली पाहिजे, इंदिरानगरची पण घरपट्टी झाली पाहिजे.
बरोबर. बरोबर. अगदी.
आज त्यांची जी स्वप्न आहे ती पुरी झाली पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करणार. कधी पण पहिला पाऊस झाला तर ती भुयाळी इंदिरानगर कायम पाण्यात. रस्ते बाबा काय करायचं म्हणून जे आता रस्ता झालाय तो तर असा उंच करून ठेवला की घरं गेली खड्ड्यात सगळी.
हा. हा. अच्छा.
भाऊंना पण त्या गावात राहायचंय ना, भाऊ का खोटं आश्वासन देतील? ज्यांनी दिले ते दिले, त्यांना काय रोज त्यांच्या समोर यायचं नाही.
बरोबर, अगदी. नमस्कार, Maharashtra majha चोवीस तास घडामोडीमध्ये सर्व दर्शकांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते malhari mane साहेब.
नमस्कार.
आज विशेष करून karjat nagarparishad मध्ये दोन हजार पंचवीस ची रणधुमाली सार निवडणूक म्हणजे नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी जी थेट निवडणुकीची रणधुमाली चालू झाली आहे आणि आपल्या सोबत आज जोडलेले आहेत malhari mane. त्यांच्यासाठी पहिला प्रश्न आहे, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये ओबीसी आरक्षण लागू झाल्यामुळे आपणास संधी आहे. आपण या ठिकाणी या आधीही निवडणूक लढवली आणि निसटता पराभव झाला आहे. आता पुन्हा एकदा आपला दावा आपण करणार आहेत का?
हो, दावा तर करणार ना. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मी मागच्या वेळेस थोडक्या मतात पराभव झालेला आहे. माझं तिथं मतदान आहे, माझे लोक जीवाचे लोक आहेत तिथं. काही कारणास्तव थोडे थोडक्या मतासाठी माझा पराभव झाला, पण मी यावेळेस नक्की तिथे दावेदार आहे आणि निवडून यायची शाश्वती.
अगदी बरोबर. आपलं मागच्या वेळेस आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं म्हणजे आपण ती लढत लढवली आणि थोडक्यासाठी आपल्याला पराभव हा म्हणजे म्हणजे स्वीकारावा लागला, म्हणजे पराभव झाला.
हो, होते त्या टायमाला काय छोटे मोठे कारण होती, काय काय आपण कमी पडलो आपल्या राजकारणात, आपलं काय पिंडन होतं तरी मी भाऊंच्या नेतृत्वावर स्वीकारलं, लढायला तयार झालो. पण मी पण काही कमी नाही पडलो पहिल्यांदा असल्यामुळं, पण यावेळेस तर मी बाजी मारणारच आहे तिथं.
बरोबर,
लोकांचं कौल आहे मला, म्हणजे माझ्याकडनं नाही, लोक आज मला बोलतात की प्रयत्न कर, आपण मागची कसर भरून काढू.
अगदी बरोबर. तुम्ही कोणत्या पक्षाच्या तिकिटावर लढण्याचा विचार करत आहात की अपक्ष म्हणून मैदानात उतरणार आहात तुम्ही यावेळी?
ऍक्च्युली कसं आहे आता बघा, भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, भाऊंच्या आशीर्वादाखाली काम करतो.
बरोबर.
आता भाऊंची कोणाबरोबर काय युती होती, कसं होतंय, भाऊ जिकडून देतील तिकडून, पण यावेळेस इलेक्शन लढायचं एवढं नक्की.
म्हणजे तुम्ही ते बोलतात ना का किती पण झालं तरी पण प्रयत्न अंगी परमेश्वर.
हो हो.
मागील निवडणुकीत तुमचा निसटता पराभव झाला, त्या अनुभवातून तुम्ही काय शिकलात आणि यावेळी काय वेगळं करणार आहात आपण?
काय लोकांच्या हो काय एवढ्या गरजा पण नसतात. प्राथमिक गरजा असतात स्वच्छता, लाईट आणि पाणी. तर ऍक्च्युली त्याच्यावरच फोकस करणं करणं बाजूला राहतात. नुसते असे हे करू ते करू अशी आश्वासनं मागच्या वेळेस पण दिली.
म्हणजे कोणी दिली आश्वासनं?
जे विरोधात माझ्या उभे होते किंवा त्या टायमाला विरोधात होते त्या लोकांनी आश्वासनं दिली, आपण हे करू ते करू. ठीक आहे, त्या टायमाला भाऊंना खोटं बोलता नाही आलं, नाही तर भाऊ पण खोटं बोलून जिंकले असते, माझी जीत झाली असती.
बरोबर
जर सुरेश भाऊ लाड हे जर एक शब्द खोटं बोलले असते त्या इंदिरा इंदिरानगरमध्ये, तेव्हा हो तुमचं काम करतो. तर भाऊ हे एकदम स्वच्छ आणि सरळ माणूस आहे, खोटं आश्वासन कोणाला देणार नाही आणि खोटी जीत कधी करून घेणार नाही. यातला हा या विश्वासाने मी भाऊंच्या बरोबर आहे. जरी मी हारलो असेल तर मी भाऊंच्या बरोबर आहे.
बरोबर. तुमचा अगदी माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्यावरती खूप विश्वास आहे.
हो हो.
म्हणजे भाऊंनी म्हणजे भाऊंना खोटं बोलताना येत नाही, जे आहे ते समोरासमोर आहे.
हा हो, स्पष्टीकरण.
स्पष्टीकरण म्हणजे मागून बोलण्याचं त्यांना नाही, जे आहे ते समोरासमोर.
नाही नाही नाही, डाव पेच हा विषय नाही त्या माणूस.
बरोबर, अगदी बरोबर. या प्रभागात सांडपाणी, रस्ते, नल योजना, स्ट्रीट लाईट्स अशा अनेक मूलभूत समस्यावर नागरिक नाराजी व्यक्त करतात. तुम्ही कोणत्या समस्येला पहिले प्राधान्य द्याल?
बघा, मी तर नगरसेवक होणार. माझ्या ताकदीनुसार स्वच्छता, स्ट्रीट लाईट, रस्ते आणि गटार वगैरे साफसफाई एवढंच मी करू शकतो ना. सत्तेतून जे आता आमचे वरचे कोण असतील त्यांच्याकडनं जी कामं गरज आहे, त्यांच्या ज्या मागच्या वेळेस अडचणी जे खोटे आश्वासन दिली ती पुरी करण्याचा प्रयत्न करेन मी, की बाबा त्या मागच्या प्रश्न विचारायचा पण प्रय प्रश्नच विचारेल, प्रयत्न नाही करणार.
बरोबर
बाबा मागचं आश्वासन दिलं त्याचं काय आहे त्यांचा प्रश्न.
बरोबर, अगदी बरोबर. तुमच्या मागच्या म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये तुमचा पराभव झाला, मात्र ज्या इंदिरानगर मधील मुद्द्यावर निवडणूक जिंकलेले आजही ते आश्वासन कुणीच पूर्ण करू शकले नाहीत, याकडे आपण आता कसे पाहता? म्हणजे आश्वासनं दिली, बरोबर, जे समोरचे जे उमेदवार होते तुमच्या म्हणजे विरोधक असो कोणी अजून, म्हणजे ज्यांनी आश्वासन दिलं ते अजून काही सत्तेत म्हणजे उतरलेलं नाही, तुमचं याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
आता मला तर खरं सांगू का, मला मागच्या मुद्द्यात जायचंच नाही. जी लोकांची फसवणूक झाली ती झाली, ती त्यांच्या मनात आहे, ते आता माझ्यासमोर स्पष्ट आहे. आता इलेक्शनच्या टायमाला काय लोकांनी समजून घेतलंय, काय कोणी खोटे आश्वासन दिले, कोणी काय केलं. आज मला तिथं पॉझिटिव्ह दिसतंय, लोकांनी मला मी हरलो पण लोकांना त्याची झळ लागली, म्हणजे लोकांना तोळतोळ लागली की मी आपण एक सर्वसामान्य माणसाला, सरळ माणसाला हरवलं.
म्हणजे तुम्ही तुम्हाला पराभव स्वीकारावा लागला. पराभवानंतर म्हणजे तिथले नागरिक तुम्हाला येऊन भेटले असतील, म्हणजे का आमची फसवणूक झाली हे ते असं,
हो, आज पण भेटतात. आता फसवणूक झाली का नाही झाली त्यांना माहिती, पण आजपर्यंत काम नाही झालं. ते त्यांनी आज पाच वर्ष ते इकडं जा तिकडं जा तिकडं काम करायच्या मार्गावर आहेत, नुसते आश्वासनं भेटतात त्यांना, काम काही होत नाही. आणि हेच सुरेश ला भाऊ लाडांनी स्पष्ट सांगितलं होतं, बाबा ती जागा फॉरेस्टची आहे, ती काही होणार नाही, प्रयत्न करू, हे असं म्हणजे लोकांनी सरळ होईल असंच सांगितलं.
म्हणजे एक आश्वासन दिलं त्यांना,
आश्वासन काय, कलेक्टरकडनं ताबडतोब लेटर पण आणून दिलं.
पण ते सत्यात का उतरलं नाही आज
ते लेटर घेऊन हे दारोदार फिरून लोकांचं बमराईंग केलं. लोकांचं बमराईंग करून लोक शेवटी हे बघा, तिथं राहणारी जनता जेव्हा कोण अतिक्रमणमध्ये कोण राहतं, सर्वसामान्य गरीब गरजूवंत, त्याला त्या घराची गरज होती.
सर्व बरोबर बरोबर
निव्वळ त्या घराच्या आशेपोटी माझी सीट पडली, नाहीतर मी माझी क माझ्या मामाचं घर आहे हो तिथं, मी लहानाचं मोठं झालं, प्रत्येक घराशी माझं नातं आहे, प्रत्येक घराशी माझं नातं आहे, प्रत्येक माणसाशी माझं नातं आहे.
बरोबर
मी आमराईत माझ्या प्रभागात मोडतो, आमराई माझी जन्मभूमी, आमराईत मी वाढलेलो आहे, मामाच्या इथं मी वाढला आहे, काम धंदा आहे मामाचा, तिथं वीट धंदा कारखाना होता, मी लहानाचा मोठा तिथं काम करून गेलो. मग त्या लोकांशी माझी एवढी नाल जोडली, अकोला झाला, इंदिरानगर झाला, आमराई झालं, आमराईत तर आम्ही लहानाचे मोठे झालो. आज पण आमराईमध्ये माझं ऑफिस आहे कन्स्ट्रक्शनचं, म्हणजे कामधंद्याचं उद्योगाचं ते ठिकाण आहे.
बरोबर. म्हणजे आमराई पासून तुमची इथे नाल जोडलेली तिथे तुमची सर्व.
हा, अकोला, इंदिरानगर आणि आमराई हे तर माझं होम ग्राउंड आहे हो. तिथे ऍक्च्युली मला हरवायचा प्रश्नच नव्हता. पण आता काय आपण पडतो छोटे मोठे लोक येऊन काय काय गप्पा आणतात, काय काय सांगतात, आणि मग सर्वसामान्य साध्या माणसाचं मरण होतं.
बरोबर
मला एकच समाधान आहे की भाऊ त्या लोकांशी खोटं नाही बोलले,
बरोबर. म्हणजे भाऊंचं काम भाऊ प्रामाणिकपणे करत राहिले,
करत राहिले. भाऊंनी जर एक शब्द खोटं बोलले असतं तर आमची सीट कदाचित लागली असती.
म्हणजे भाऊंनी आश्वासन दिलं नाही, खोटं आश्वासन दिलं नाही.
नाही दिलं, त्यांना माहिती आहे ते आश्वासन खोटंच होणार होणार होतं ना, ते आश्वासन खरं नव्हतंच ना.
बरोबर.
अहो ते तिथं लोकां भाऊंच्याच आशीर्वादाने राहिलेत आजपर्यंत, आणि लोकही कबूल करतात आम्हाला भाऊंनीच आशीर्वाद दिला आहे. पण काही कारणास्तव राजकारण भाऊंच्या विरोधात जाऊन तिथं पिकवलं आणि केलं त्यांनी त्यांचं साध्य केलं काम.
नागरिकांचा विश्वास परत मिळवण्यासाठी तुमचं विजन काय असणार आहे आता याच्या पुढे?
माझं काय विजन, मी मी काय सांगितलं, मी तर एक साधा नगरसेवक होणार आहे. मी काय मोठ्या गप्पा आणण्यात अर्थ नाही तिथे.
नवर नगरसेवक म्हणल्यावरती साधा नाही, एक म्हणजे लोकप्रतिनिधी असणार.
हो, अहो लोकप्रतिनिधी असणार आहे मी, बरोबर आहे ना.
हा हा.
तर मी तेवढंच काम करू शकतो जेवढं माझ्या हातात येते. म्हणजे काय स्वच्छतेचं, नगर नव नगरसेवकाला काय अधिकार आहे मला सांगा न. तुमची स्वच्छता, गाव स्वच्छ ठेवणं, गावाच्या जनतेचे ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या भागवणं. जर ते वर्ण काय असेल मोठ्या सत्ताधारी पक्षाने जी मोठी कामं आहेत. आता माझं मला एक तो दहिवलीचा ब्रिज आहे ना, म्हणजे जो बाजारपेठ ते अकोरला ब्रिज,
म्हणजे बामचा मला म्हणजे आमराईमधून तो होणार आहे तो म्हणजे जी मेन मारोडी पेठ आहे तिथून तो ब्रिज तिथं बामचा हा महावीर पेठेमधनं.
बामचा मला महावीर पेठ, महावीर पेठेतून जो रस्ता जो पूल जोडलाय तो झाला पाहिजे, हे तर माझ्या मनातलं आहे.
हो, बरोबर
आमराईचं घरपट्टी पूर्ण झाली पाहिजे. म्हणजे आमराईला आज एवढे पन्नास साठ वर्षे राहतात, तर त्यांची घरपट्टी पण झाली पाहिजे, इंदिरानगरची पण घरपट्टी झाली पाहिजे.
बरोबर बरोबर, अगदी
आज त्यांची जी स्वप्न आहे ती पुरी झाली पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करणार,
बरोबर.
जेवढा प्रयत्न करणार.
प्रयत्नांगी परमेश्वर, प्रयत्नांगी परमेश्वर म्हणजे
मी अशा खोट्या गप्पा नाही आणणार, मी करूनच देतो, मला तुम्ही मतच द्या असं नाही सांगणार.
म्हणजे तुम्ही तुमचं प्रामाणिकपणे काम करत राहणार, म्हणजे तुम्ही आश्वासन देणार नाही.
पण हा, मी भाऊंचा बघा, मी भाऊंच्या सावलीत वाढलेलो माणूस. मी भाऊ जसे सरळ आहेत ना, आम्ही पण तसंच सरळ वागणार आणि सरळ जे आहेत तेच मुद्दे सांगणार.
बरोबर
कोणाशी असं उगाच माझ्या फायद्यासाठी कोणाशी गोड गप्पा नाही मारणार.
बरोबर. म्हणजे खोटं म्हणजे काय की नाही का, खोटं बोलतात पण रेटून बोलतात, पण ते तुम्ही तसं काय करणार नाही.
हा, तसलं नाही, तसलं ते आमच्या म्हणजे आमच्या वडिलांमध्ये पण नाही, आमच्या कुटुंबातच नाही.
बरोबर बरोबर
आणि राजकारण हा तर आमचा पिंड पण नव्हता, पण भाऊंच्या सावलीखाली आम्ही थोडं थोडं शिकलो.
बर बर
पण तिथं तेच शिकलो की जे घरी शिकत होतो, खरं बोलायचं, खरं वागायचं, जे आहे ते सांगायचं, जे आपल्याच्याने उरकल तेवढंच बोलायचं.
बर बरं, जे आहे ते समोर समोर. बरोबर.
उगाच काहीतरी रेटून न्यायचं आणि आपली पोळी भाजायची आणि नंतर मग तोंड घशी पडायचं.
नाही, म्हणजे आश्वासन द्यायचं नाही. प्रभाग वेगवेगळ्या भागामधून एकत्र झाल्यामुळे प्रशासकीय अडचणी येतात, त्या सोडवण्यासाठी तुमचं ठोस नियोजन काय असणार आहे?
मला समजला नाही प्रश्न म्हणजे.
म्हणजे प्रभाग आता वेगवेगळ्या भागामधून एकत्र झाल्यामुळे, म्हणजे प्रभाग तुमचा आता मोठा आहे, म्हणजे काही भाग एकत्र जोडून आलेत त्याला, तर आता प्रशासकीय अडचणी येतात, या अडचणी सोडवण्यासाठी तुमचं म्हणजे नियोजन काय असणार आहे, म्हणजे ठोस नियोजन काय आहे, म्हणजे कशा प्रकारे, म्हणजे काय?
हा हा प्रशासकीय अडचणी याचा संबंधच नाही ना, सरळ सरळ येतं ना. जी गावं आहेत, इंदिरानगरला काय पाणीची अडचणच आहे, तिथल्या लोकांना पाणीच नाही भेटत वेळेवर.
हम्म.
बिचाऱ्यांना कधी सकाळी पाणी सोडलं तर पाणी कोण पंप लावतं, कोण मशीन लावतं, अर्ध्या तासात गायब होतं.
हम्म.
संध्याकाळी सोडलं तर कोण कामावरून आलेलं नसतं, कोणाचं जेवण व्हायचं असतं, म्हणजे कसलंही पाण्याचं नियोजन नीट नसतं, गटारांचं तिथं नीट नियोजन नाही. कधी पण पहिला पाऊस झाला तर ती भुयाळी इंदिरानगर कायम पाण्यात, तिथं कायम पाण्यात, म्हणजे गटाराचं नियोजन नाही.
तिथं स्वच्छ स्वच्छता हा विषय नाही, इकडून पाणी तिकडून पाणी, डोंगराचं जे पाणी येतं मोठं ते लगेच पहिल्याच पुरात, या वर्षीचीच तर सांगतो, म्हणजे पाऊस नदीला पाणी नाही येत पण इंदिरानगरमध्ये पहिलं पाणी.
बरोबर.
आणि ती लोक वारंवार सांगतात आमचं हे करा ते करा, नुसती लोक आश्वासन देतात हो.
म्हणजे अद्याप तिथे निवडून आलेलं, म्हणजे तुमचं असं म्हणणं जो नगरसेवक तिथे निवडून आलाय त्याने अद्याप ती कामं अजूनपर्यंत केलेली नाही.
अहो तशी आता वर्षावर बघा गटारं केली, हे केली, पण त्याला नियोजनच नाही काय. ग
म्हणजे जी जी केले ते अर्धवट कामं केलेत म्हणजे ते.
हा म्हणजे केलेत रस्ते बाबा काय करायचं म्हणून, जे आता रस्ता झालाय तो तर असा उंच करून ठेवला की घरं गेली खड्ड्यात सगळी.
हा हा अच्छा, म्हणजे रस्तावरती ना घरं खाली.
हा रस्ता उंच केला मधला. मी तिथं लहानपणापासून वावरलो.
बरं.
पहिल्या इंदिरानगरला मला भोई आळीमध्ये त्या गावात खाली असं उतरून जायचे, तर आता ते रस्ते उंच केले, डोंगरावर येणारं पाणी काय होतंय तुंबून जातंय, ते गटाराला जॉईंट होईपर्यंत त्यांच्या घरांमध्ये शिरतं पाणी.
बरोबर, अगदी बरोबर. अच्छा.
ते जेव्हा रस्ता गेला त्याच्याच बाजूने परफेक्ट गटार बांधली असती आणि ते पाणी जिथल्या तिथं जर तुम्ही नाल्याला जोडलं गेलं असतं तर नाल्यातून ते पाणी नदीला जातं ना, बरोबर. आता नदी ठीक आहे, आमदारांनी नदी स्वच्छ केली, भाऊंच्या काळात भाऊंनी स्वच्छ केली, आता नदीचं पाणी त्यांना बॅकअप मारत नाही, बऱ्यापैकी नदीतलं पाणी वाहून जातं.
बरोबर. बरोबर.
पण जे सुरुवातीचं पाणी येतंय ना त्याला मार्ग निघतपर्यंत इंदिरानगरमध्ये पाणीच पाणी येतं.
हो ना.
हो, आता तिथून काय वरून पाणी येणार, तिथं कोणी मध्ये रिसॉर्ट बांधलाय, त्या रिसॉर्ट मधून मनमानी तिकडून पाणी आलं, ते मार्ग तेव्हाच जर नगरपालिकेने घेतला तर बाबा या पाण्याचं काय करता तुम्ही बांधलंय, त्यांनी जेव्हा रिसॉर्ट बांधलाय तर पाण्याचं काय करता, याला पाण्याला पूर्वी चार मार्ग होते जायला त्या रिसॉर्ट, तर त्यांना एकच मार्ग डायरेक्ट इंदिरानगरमध्ये
बरोबर.
असं झालं. तर त्याच्यावर कोणाचं काही लक्षच नाही.
म्हणजे म्हणजे पाण्याची त्यांनी जाण्याची व्यवस्था नीट प्रकारे केलेली नाही.
म्हणजे जे निवडून आलेले नगरसेवक त्यांचं लक्ष आज नाही हो.
म्हणजे बघ.
नदीचा गेट वेळेवर नीट बसवणं, नुसतं टेंडर म्हणून गेट बसवायचं ते दहा वेळा लिकेज होतं, पाणी जातं. माझं पाणी त्या प्लेटी जर नीट बसवल्या ना तर मे महिन्यापर्यंत पाणी राहिलं पाहिजे, लोकांच्या बोरिंग आटल्या नाही पाहिजे. लोकांच्या बोरिंगला पाणी तुमचं जातं लगेच डिसेंबर जानेवारीलाच. मी टँकरने पाणी पुरवलंय, तुम्हाला पाहिजे तर फोटो दाखवतो.
बरोबर. आपलं समाजकार्य खूप मोठं आहे, चांगलं आहे.
नाही मोठा नाही, मी जेव माझ्या ताकदीने जेवढं होईल ना तेवढंच करतो. मी पण काय असा मोठा नेता नाही. एक मी परत परत सांगतो, मी भाऊंच्या सावलीखाली शिकलेला थोडा एक सर्वसामान्य माणूस आहे.
अगदी बरोबर.
मला फक्त आता झळ कुठले, मी इंदिरानगरमध्ये जे हरलो ना हे खोटे आश्वासन दिल्यामुळे मी हरलो, नाहीतर तिथं मला हरवायची काही म्हणजे कारण माझा होम ग्राउंड आहे ते इंदिरानगर, आमराई, अकोर्ला.
बरोबर.
अहो अकोर्ल्यात इंदिरानगर त्या भागात माझ्या मामाचं साम्राज्य होतं, तिथं लोक कामाला होती, त्या मी स्वतः कामाला होतो तिथं, मी तिथं लहानाचा मोठा झालोय, प्रत्येक घराशी माझं नातं आहे.
त्यामुळं मला मागच्या वेळेस जे हार हार झाली ही मला लोकांनी खोटी आश्वासन दिल्यामुळं हारलो मी.
बरोबर.
आणि ठीक आहे, त्या ठिकाणी मी असतो ना, मी त्या लोकांसारखाच वागलो असतो. बाबा मला माझं घर पाहिजे, त्यांनी असं सांगितलं तुम्हाला घर पाहिजे का अं, घड्याळ पाहिजे, घर पाहिजे का घड्याळ पाहिजे, असं काही लोकांनी पाहिजे पिकवलं. माझं त्या टायमाला चिन्ह घड्याळ होतं, राष्ट्रवादीतून उभा होतो मी, घर पाहिजे का घड्याळ पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर. राष्ट्रवादी काँग्रेस. बरोबर.
आता त्यांनी ते लेटरच आणलं, ते लेटर घरोघरी फिरवलं.
अच्छा, म्हणजे एक निवडून येण्यासाठी त्यांनी म्हणजे खोटा प्रचार केला, म्हणजे नागरिकांना विश्वासात घेण्यासाठी त्यांनी खोटं लेटर सुद्धा आणलं, म्हणजे लेटर करायचं पण ते सत्यात ते उतरवले नाही प्रत्यक्षात.
खूप खटाटोप खूप. नाही नाही काय नाही काही नाही बाबा, सत्य.
फक्त आश्वासन. तुम्ही त्यांच्या जागी असते, तुम्ही खोटं आश्वासन दिलं तर तुम्ही निवडून आला असतो, कारण की तुमची त्या लोकांसोबत नाळ जोडलेली आहे.
हा हा हो नाही नाही हो मी निवडून आलो असतो. मी एक शब्द जरी, आमचे भाऊ जर एक शब्द जरी बोलले असते ना, हे करून देतो रे तुमचं, खरं सांगतो आमची एकही सीट नाही.
हा, बरोबर
आणि प्रतीक्षाताई पण पडली नाही, प्रतीक्षाताई पण पडली नसती. भाऊ जर खोटं बोललं, रेटत बोलले असते ना खोटं,
बरोबर
प्रतीक्षाताई पण पडली नाही.
बरोबर. बाजारपेठ ते बामचा माला या ब्रिजचा मुद्दा गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे. या पुलासाठी तुम्ही केलेल्या प्रयत्नांना काय प्रतिसाद मिळाला? तुम्ही निवडून आलात तर हा ब्रिज आणि परिसरातील विकास हा तुमच्या पहिल्या वर्षातील प्राधान्य प्राधान्यात प्राधान्य क्रम क्रमात असेल काय?
शंभर टक्के नक्की. ब्रिज अहो ब्रिज झाला म्हणजे शहरीकरण वाढणार. आज बाजारपेठ जे तिकडं गुरव इकडं मुद्र्यामध्ये नाना नाना मास्तर नगरमध्ये किरवलीकडे वाढू शकतं, तर इथं ब्रिज झाला स्टेशनच्या बाजूला बाजारपेठेत, तर अकोरला शहर अकोरला शहर होईल ना. आज अकोरला एवढं मोठं गाव आहे, ते गाव पण गावच आहे ना, अजून जागा मोकळी किती आहे तिथं, रोड झाले, सोयी झाल्या, फक्त एक ब्रिजमुळं तिथली डेव्हलपमेंट थांबली.
म्हणजे
मोठमोठ्या बिल्डरांच्या तिथं जागा आहे. आज जर ब्रिज झाला तर तिथं मोठी डेव्हलपमेंट होईल, मोठी शहरीकरण होईल, सुधारणा होईल. आज अकोर्ल्याला गावच ठेवलंय ना, गावात गाव तिथं निवडून येणारे सुद्धा काय प्रयत्न नाही करत, गावाला गावासारखंच ठेवलंय त्यांनी अजून. तिथं डेव्हलपमेंट काय आहे?
तर म्हणजे ब्रिज झाला तर म्हणजे कसं म्हणजे जे फिरून यायला लागेल.
अहो लोकांच्या हाताला काम येतील, लोक येतील तिथं राहायला, दुकानदारी वाढेल, मान पब्लिक वाढेल, रहदारी वाढेल, लोकांच्या हाताला काही भाजी.
बरोबर.
आज अकोर्ल्यातून काही लोक हमाली करायला जातात, काही लोक नोकरीला जातात, काही लोक कामाला जातात, त्यांना हा नदीचा फेरफटका मारून तिथं जावं लागतं. आणि रात्री दहा अकरा वाजता कधी, आता ठीक आहे बाईक झाल्यात, परिस्थिती झाली लोकांची म्हणून बाईक आहे. मी माझ्या डोळ्यात बघितलं, नदीतून चालत जाणार, डोक्यावर असे कपडे घेणार, नदीतून जाणार, नदीतून येणार. किती वर्ष बघता, माझं वय पन्नास आहे, मी माझ्या लहानपणापासून अकोर्ल्याची परिस्थिती. हा ब्रिज झाला असताना आज शहरीकरण मुद्र्यापेक्षा अकोर्ल्यात पहिलं वाढलं.
बरोबर. जनतेशी संपर्क करण्यासाठी तुमचा प्रचाराचा नवा अंदाज किंवा रणनीती काय असणार आहे? आगामी निवडणुकीत तुम्हाला कोणता मुद्दा सर्वात निर्णायक ठरणार वाटतो? विकास पक्ष की व्यक्तिमत्व?
व्यक्तिमत्व.
कसे का आपण म्हणजे आता व्यक्तिमत्व?
मी लोकांना बघा, मी पण मी काय सांगितलं परत सांगतो, मी खरं बोलणारा माणूस आहे.
बरोबर,
मी काहीतरी कुठला पक्षाचा हे घेईल आणि काहीतरी थापा गप्पा मारेल, मला खोटा पुढारी मला व्हायचंच नाही.
अगदी बरोबर, बरोबर. म्हणजे
मला सत्य, मला बाबा मी असा ज्याच्या पण हाताखाली काम, नेतृत्वाखाली काम करेन. मी आज bjpचं काम करतो, भाऊंचं काम, भाऊंबरोबर सुरेश भाऊ लाड यांच्या विचारांनीच मी विचार मांडला. ते बोलले मल्हारी हे खोटे नाही, नाही सांगून टाक, आपलं नुकसान झालं चालेल, पण खोटं नेऊन तुझा फायदा करून घेऊन, ही त्यांची शिकवण.
बरोबर,
तर मी जे काय आहे ते खरंच सांगणार आणि खरंच विषय मांडणार. माझा प्रश्न पण मांडणार, बाबा मला असं असं करायचंय उद्या पक्षश्रेष्ठीकडे म्हणजे भाऊंकडे सांगणार, भाऊ असं करायचंय तसं करायचंय, होत असेल तर करून देणार आणि प्रयत्न करणार पूर्ण.
अतिशय बरोबर. तुमचे विचार खूप चांगले आहेत. म्हणजे जे काय बोलायचं ते म्हणजे समोरासमोर, कोणाला आश्वासन द्यायचे नाही. जर आश्वासन द्यायचं असेल ती प्रत्यक्षात कृती खरी द्यायची, खोटी द्यायची नाहीये.
ती खरी द्यायची. हो खरी, खोटी नाही, खोटी.
आणि मागील कालामध्ये तुम्हाला निसटता पराभव स्वीकारावा लागला, कारण की त्याचं कारण होतं समोरच्यांनी खोटं आश्वासन दिलं आणि त्यामुळे त्यांचा विजय झाला आणि तुमचा पराभव झाला.
हा,
पण तुम्ही तीच जर खोटे आश्वासन जर दिले असते तर तुमचा विजय झाला असता, त्यांचा पराभव झाला असता.
पराभव झाला असता, पण मी आज आज परत मी त्यांना तोंड दाखवायला राहिलो असतो का?
तर तुम्ही हा बरोबर, म्हणजे तुम्ही आता
म्हणजे आज मी मला तिथे राहायचं होतं, मी ते भाऊंना पण त्या गावात राहायचंय ना, भाऊ का खोटं आश्वासन देतील?
बरोबर
ज्यांनी दिले ते दिले, त्यांना काय रोज त्यांच्या समोर यायचं नाही.
बरोबर, अगदी बरोबर. जनतेला पण कळून आला असेल का समोरच्यांनी जे होते विरोधक त्यांनी खोटे आश्वासन दिली आणि जो सत्य
अहो, प्रत्येकाला आज राजकारण कळतंय, प्रत्येकाला खरं खोटं चांगलं वाईट कळतंय.
बरोबर, खरी गोष्ट आहे. बरोबर
त्यामुळं मला माहिती आहे की जनतेला कळलंय काय काय चाललंय म्हणजे राजकारण.
बरोबर.
आता पहिल्यासारखं नाही राहिलं, आता प्रत्येक माणसाला राजकारण कळतं आणि प्रत्येक माणूस आज त्या विचाराने चालतो. आलं लक्षात?
धन्यवाद. आपला अमूल्य वेळ आज महाराष्ट्र माझासाठी तुम्ही इथे आलात आणि प्रत्यक्ष तुम्ही तुमचे जे विचार होते ते जनतेसमोर तुम्ही म्हणजे मांडलेले आहेत. आणि तुम्ही
मी पण तुमचे आभार मानतो, माझी मुलाखत घेतली आणि माझे स्पष्टीकरण जनतेपर्यंत पोहोचवलं.
बरोबर, जनतेला अजून तुम्ही काय संदेश देणार आहात? म्हणजे आता येणारे दोन हजार पंचवीस मध्ये जी नगर परिषदेची निवडणूक आहे याच्याबद्दल तुम्ही जनतेला काय म्हणजे अजून काय संदेश देणार आहात काय?
नाही, आता ते बघू वेळेला. मी काय सांगितलं, मी गप्पाच नाही मारणार. मी निवडून आलो ना, मग काय करायचं ते माझ्या मनातलं ते विजन मी करेल.
अतिशय खूप अमूल्य वेळ आपण दिला आहे महाराष्ट्र माझासाठी, धन्यवाद.
धन्यवाद. मी तुमचे धन्यवाद, आभार आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.